कृषी मंत्री माणिकराव कोकाटे अडचणीत माणिकराव कोकाटे आणि भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं ठोठावली दोन वर्षांची शिक्षा दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी ठोकली शिक्षा माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ यांच्या विरोधामध्ये सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल होता गुन्हा एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या काळामध्ये सरकारच्या दहा टक्के कोट्यातून कमी उत्पन्न दाखवून घर घेतल्याचा होता आरोप तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून सरकार वडा पोलीस ठाण्यामध्ये केला होता गुन्हा दाखल गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होता नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये सुनावणी साहेब राज्यमंत्री होते माझा आणि जुगळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे वेळभार न्यायालयाने त्यांचा निकाल सोनवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी जामीन नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण सरकारी पक्ष असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्या आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चाळीस चारी आपण आणि आपल्या भावाने त्या संदर्भात जजमेंट वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं आहे मला माहिती नाही मी जजमेंट वाचले नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ शकतो पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले प्रोव्हिजन राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे जा न्याय मागण्याचा जा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा जा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण एक नागरिक बनवून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागतोपासून न्यूज वर मराठी साठी प्रकाश धुर्वे नाशिक